Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
कर्जत रेल्वे स्थानकासह त्यांच्या अंतर्गत येणाऱ्या स्थानकावर अपंग व वयोवृद्ध रेल्वे प्रवाशांना सोयीसुविधा मिळाव्यात यासाठी कर्जत रेल्वे पॅसेंजर असोसिएशनच्या पुढाकाराने कर्जत रेल्वे प्रशासनास एकूण पाच व्हीलचेअर भेट म्हणून देण्यात आल्या. या उपक्रमासाठी असोसिएशन मागील काही महिन्यांपासून प्रयत्नशील होती. असोसिएशनचे सचिव प्रभाकर गंगावणे यांना पुणे येथील पत्रकार सहकारी सुहास रेलेकर यांनी संपर्क करून माऊली फाउंडेशन काळंबादेवी मुंबई या संस्थेमार्फत व्हीलचेअर उपलब्ध होऊ शकतील असे सांगितले. त्यानंतर गंगावणे यांनी माऊली फाउंडेशनचे सचिव प्रशांत बगाडे यांच्याशी संपर्क साधून पत्रव्यवहार केला. फक्त आठ दिवसांच्या आत माऊली फाउंडेशनच्या माध्यमातून चार व्हीलचेअर कर्जत रेल्वे पॅसेंजर असोसिएशनकडे सुपूर्द करण्यात आल्या. तसेच राधे राधे भारतीय रेल प्रवासी अँड वेलफेअर असोसिएशनकडून आणखीन एक व्हीलचेअर देण्यात आली. या पाचही व्हीलचेअर नुकत्याच पॅसेंजर असोसिएशनद्वारे कर्जत रेल्वे प्रशासनास देण्यात आल्या. या प्रसंगी कर्जत रेल्वे स्थानक प्रबंधक Prabhash Kumar Lal, commercial inspector Shirish Kamble, Karjat railway passenger असोसिएशनचे कार्याध्यक्ष सुरेश भाऊ खानविलकर, सचिव प्रभाकर गंगावणे, सहसचिव शिवसेवक गुप्ता, सदस्य सुनील दलवी आदी मान्यवर उपस्थित होते. कर्जत रेल्वे प्रशासनाने प्रवासी असोसिएशनचे मनपूर्वक आभार मानत या उपक्रमाचे कौतुक केले.